कापूरवडे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बाळकुम परिसरातील दर्शन ज्वेलर्सवरती दरोडा टाकण्याच्या उद्देशाने आलेल्या चोरट्याने गोळीबार केल्याची घटना घडली आहे दुपारी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास चार दरोडेखोर दर्शन ज्वेलर्समध्ये घुसले आणि सोने चोरण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर त्यांनी गोळीबार केला आहे यानंतर त्या परिसरातील स्थानिक नागरिकांच्या सतर्कतेमुळे एका संशयित आरोपीला पकडण्यास पोलिसांना यश आले आहे प्राथमिक माहितीनुसार फक्त दरोडा टाकण्याचाच उद्देश होता तसेच या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि इतर आरोपींचा शोध सुरू आहे अशी माहिती पोलीस उपायुक्त मरसिंग जाधव हो यांनी दिली आहे पोलीस स्टेशन कापूरबावडीच्या हद्दीमध्ये आज रोजी साडे अकरा वाजता दर्शन ज्वेलर्स या दुकानात एक चार इस्माने दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला त्यामध्ये त्यांनी त्यांच्याकडे जे अग्निशास्त्र होतं फायरम होतं त्यातून फायर देखील केलेलं आहे त्या अनुषंगाने आजूबाजूच्या परिसरातील लोकांनी एक आहे आणि त्या अनुषंगाने किल्ल्याचे किल्ल्याची गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे इतर आरोपींचा शोध सुरू आहे सध्या प्राथमिक चौकशीमध्ये एकूण चार आरोपी निष्पन्न होत आहेत नेमका हा सगळा प्रकार कशासाठी केला अं प्राथमिक चौकशीमध्ये हा दरोड्याचा प्रयत्न आहे दरोडे टाकण्यासाठी त्या उद्देशानच हा प्रकार केला दिसून येतो